Konkan property डील्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता जी आपण प्रॉपर्टी व्हिडिओमध्ये बघत आहोत ही 5 एकर 10 गुंठ्याची हापूस आंब्याची बागायत आहे. 5 एकर 10 गुंठ्यापैकी 70% प्लॉट हा टेबल प्लॉट आहे आणि 30% प्लॉट हा नॉर्मल डोंगर उतार आहे. 5 एकरच्या प्लॉटला जवळच एक छोटीशी नदी देखील आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. मेन रोडपासून प्लॉटपर्यंत जो रस्ता आपल्याला आणायचा आहे त्या रस्त्याची पर्यायी व्यवस्था जमीन मालकाने केलेली आहे. संपूर्ण प्रॉपर्टी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. सातबाऱ्यावरती फक्त एकाच मालकाचं नाव आहे. वर्ग 1ची जागा आहे. प्लॉटच्या आजूबाजूला वाडी वस्ती बघायला गेलात तर एक 400 ते 500 मीटरच्या अंतरावरती वाडी वस्ती आहे. म्हणजेच प्लॉटच्या आजूबाजूला वाडी वस्ती नाही आहे. संपूर्ण प्लॉट हा वाडी वस्तीपासून आणि मार्केटपासून एक 500 मीटरच्या अंतरावरती आहे. प्लॉटपर्यंत लाईट, पाणी आणि रस्ता या तीनही गरजेच्या गोष्टींचं कनेक्शन जमीन मालकाने आपल्या प्लॉटपर्यंत आणून ठेवलेलं आहे. सध्या प्लॉटमध्ये 100+ हापूस आंब्याची लागती कलमं आहेत आणि काही 50 ते 60 काजूची कलमंसुद्धा जमीन मालकाने प्लॉटमध्ये लावलेली आहेत. प्लॉट संदर्भात अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये प्लॉटची इतर माहिती दिलेली आहे. प्लॉटचं लोकेशन आहे तालुका guhagar आणि जिल्हा ratnagiri. आणि प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने 5 एकर 10 गुंठे प्लॉटचं व्हॅल्युएशन 35 लाख रुपये असं केलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.